नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra GBSNews. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मराठवाड्यात अवकाळी पावसाने थैमान घातलंय. शेतात पाणी जाऊन जमिनीचे नुकसान झाले. वीज पडून अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय, तर अनेक जनावरे दगावली आहेत. महसूल प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी केलाय. महसूल प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून भरघोस मदत देण्याची मागणी नवनाथ आबा वाघमारे यांनी केली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन पंचनामा करण्याचे आदेश दिले पाहिजेत, असं देखील नवनाथ आबा वाघमारे यांनी म्हटलंय. आणि याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूयात पुढीलप्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आबा, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अनेक घरामध्ये पाणी घुसले, काही ठिकाणी जे आहेत वीज पडून अनेक मृत्युमुखी पडलेले आहेत.
खरं तर गेल्या 8-10 दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घातलं आहे, ज्यामध्ये अनेक ठिकाणी विजा पडल्या, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. शेतकरी असतील, जनावरं असतील, यांचंसुद्धा म्हणजे जनावरांचासुद्धा मृत्युमुखी पडलेले जनावर, यामुळं शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झाले आहे. परंतु याकडे महसूल प्रशासनाचं अतिशय दुर्लक्ष आहे. ज्या गावात कुठंतरी एखादा शेतकरी मृत्यू पावला, ते शेतकऱ्याचे तात्काळ पंचनामे झाले पाहिजे. त्या शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी तलाट्यांनी ते पंचनामे करून पाठवले पाहिजे आणि त्यांना कुठंतरी भरघोस असा त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे. ज्यांचे जनावरं दगावले त्यांनासुद्धा मदत मिळाली पाहिजे, कारण की आज जनावरांचे भावसुद्धा गगनाला भिडलेले आहेत आणि आज ज्या शेती करण्यासाठी बैलजोडी लागते असे बैलसुद्धा दगावलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अतोनात पाणी जाऊन शेतीचं नुकसान झाले, शेती काही ठिकाणी खरडून गेली. अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा पंचनामे महसूल विभागाने तात्काळ केले पाहिजे आणि तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला तात्काळ मदत जारी केली पाहिजे. कारण शेतकरी हा राज्याचा आणि देशाचा कणा आहे. आज जर शेतकऱ्याला तुम्ही मदत करत नसाल तर राज्यकर्ते इतके निकमे राज्यकर्ते कोणी नसेल. जर महसूल प्रशासन जर याचे पंचनामे करत नसेल तर नक्कीच महसूल प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी यांच्यावर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे. हे महसूल प्रशासनातले अधिकारी फक्त भ्रष्टाचार करण्यामध्ये गुंग आहेत, शेतकऱ्याला न्याय देण्याकडे त्यांचा दुर्लक्ष आहे. त्यांची खरं तर चौकशी झाली पाहिजे आणि मग मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही यांनी हे मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मागण्याकडे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या या नुकसानीकडे तात्काळ लक्ष देऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले पाहिजे.